समुद्रा हा विश्वास कोणाला होता? रावणाला.
अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला, ऋषिकेशी कौशल्येचे कुशी बाळा जो रे. कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करिवाळा, मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे. रत्न जडित आलख जळते लौकिक वरती पंढरी, कुलदीपक त्रिभुवन नायक बाळा जो रे. आलवी कौशल्या सुंदरी धरोनी दोरी बाळा रे. सुरवरी जय जयकार करी बाळा जो रे. विश्वव्यापक रघुराया निद्रा करिता सकया तुझवरी कुरवंडे, करुणिया सांगिन फुली काया बाळा जो रे. येऊनी वशिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म साकार सातवा अवतार बाळा जो रे. याग रक्षुनिया अवधारा मारुनी रजनी जरा जाईल सीतेच्या स्वयंवरा उत्तरी गौतमी.
बाळा जो जो रे. पर्णिली जानी आ पर्णिले जानी स्वरूपा भंगुनिया भंगुनिया शिवचापा रावण लज्जित महाकोपा नभे पण हा सोपा बाळा जो जो रे. सिंधू जलडोही पावलीळा रामे तरतील शिळा त्यावरी उतरुनिया दयाळा नेईल वानर मेळा बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथानंदना बाळा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. समूळ मर्दोनी रावण तापील विभीषण देव सोडविले संपूर्ण आनंदले त्रिभुवन बाळा जो जो रे. हा कुलभूषणा दशरथानंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. राम भावाचा मुकेला भक्ता अधीन झाला नाथ विठ्ठले ऐकिला पाळणा गाईला बाळा जो जो रे. ओ बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे.
श्रीराम मित्रमंडळ मानकरवाडी (अलदरे) या ठिकाणी आज श्रीराम नवमीनिमित्त रामजन्मोत्सव या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या मंडळाचे कार्यकर्ते माझ्या समवेत, त्यांच्याकडनं जाणून घ्यायचे की आपण या ठिकाणी हा दरवर्षी रामनवमी उत्सव कशा पद्धतीने साजरा करतात, त्या संदर्भात या मंडळाचे कार्यकर्ते गीतेश मानकर माझ्या समवेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की हा उत्सव आपण कशा पद्धतीने आणि किती वर्षाची परंपरा आहे.
एकोणीसशे बावन्न सालापासून आमच्या आजोबा श्रीराम भक्त ठकूजी विठोबा मानकर यांनी रामाच्या निस्सीम भक्तीद्वारे, निस्सीम भक्तीपायी, निस्सीम भक्तीचा अनुभव आल्यानंतर एक छोटंसं राम मंदिर बांधलं आणि त्यांनी त्यावेळेस हा ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे या सप्ताहाचं वैशिष्ट्य म्हणजे एकोणीसशे बावन्न साली जुन्नर तालुक्यातला हा पहिला सप्ताह आणि आमच्या आजोबा श्रीराम भक्त कैलासवासी ठकूजी विठोबा मानकर यांनी तो अगदी निर्विघ्नपणे आणि स्वतःच्या स्वबळावर परंतु रामाच्या भक्तीने पार पाडला. आणि त्या एकोणीसशे बावन्न सालापासून जो रामभक्त हा राम जन्मोत्सव सोहळा जो सुरू केला तो आता अविरतपणे अखंडपणे अजूनही तो तसाच चालू आहे. आणि हा भक्तीचा वारसा त्यांनी विविध कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम आमच्या लहानपणी आम्ही बघायचो की जागर तर असायचाच, परंतु भारुडाचे कार्यक्रम अत्यंत त्या काळात की ज्यावेळेस इलेक्ट्रिसिटी नव्हती त्यावेळेस गॅसच्या बत्तीने अत्य नदीला पाणी असायचं, परंतु अशा प्रतिकूल परिस्थितीतही निस्सीम भक्तीच्या जोरावर हा अखंड हरिणाम सप्ताह, अखंड हरिणाम रामना रामजन्म सोहळा आमच्या आजोबांनी हा अविरतपणे चालू ठेवला आणि आमच्या संपूर्ण पिढीपुढे किंवा आमच्या ह्या तालुक्यापुढे, गावापुढे एक आदर्श निर्माण केला. आणि तो आत्ताही आमची पुढची पिढी, आमचे वडील, आमचे चुलते आणि संपूर्ण श्री ग्रामस्थ मंडळी अलदरे, गोळेगाव, सर्जिनवाडी, मानकरवाडी, पंचक्रोशीतल्या सर्वांचं सहकार्य. आणि ह्या ज्या रामजन्म सो सोहळ्यात मोठे मोठे कीर्तनकार कोंडाजी बाबा डेरे, मोहनानंद गिरी, त्याच्यानंतर मनसुख बाबा आणि दांडेकर महाराज सुरुवातीचे म्हणजे अगदी एकोणीसशे बावन्नच्या काळात असेल तो दांडेकर महाराजांचे, साखरे महाराजांचे सुद्धा पाय इथं लागलेले आहेत आणि त्यांची सेवा त्यांची सेवा ऐकण्याचं भाग्य त्यावेळेसच्या लोकांना मिळालेलं आहे. परंतु एक निस्सीम भक्ती आणि निस्पृह रामभक्ती हा आदर्श जो घालून दिला आहे, अन्नदान, त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारचा राजकारण, कोणत्याही प्रकारचं काय म्हणतो आपण मतभेद ह्या कार्यक्रमात नसतात आणि पूर्ण आनंदाचा लाभ इथे मिळतो. श्रीरामाचा आदर्श, श्रीरामाने जसं सगळ्यांना घेऊन राम राज्य आणले तसंच आजोबांनी, आमच्या आजोबांनी हा एक आदर्श घालून दिला आहे आणि नुसताच कुटुंबालाच नव्हे, वाडीलाच नव्हे, पंचक्रोश संपूर्ण तालुक्याला हा आदर्श घालून दिलेला आहे.
या ठिकाणी माझ्या समय जे अखंड हरिनाम सप्त्यामध्ये वारकरी म्हणून या ठिकाणी उपस्थित असतात ते युवा वारकरी विठू महाराज सर्जिने हेही या ठिकाणी उपस्थित, त्यांच्याकडनं काही प्रतिक्रिया जाणून घ्यायच्यात. आपण या ठिकाणी युवा वारकरी म्हणून या ठिकाणी आल्यात, पूर्वीचे वारकरी आणि आताचे युवा वारकरी यातला फरक काय?
पूर्वी पूर्वीचे वारकरी अतिशय म्हणजे मा मनापासून मनापासून कार्यक्रमाचा पूर्ण आनंद. आत्ताच थोडंसं लौकिक परमार्थामध्ये लौकिक वाढलं थोडं, त्यामुळं लौकिका लौकिकाची सुद्धा थोडीशी जोड असल्यामुळं थोडंसं आपण म्हणतो मनापासून भाव पाहिजे, तो भाव आत्ताच्या वारकऱ्यांमध्ये, आता युवा वारकऱ्यांमध्ये तो दिसत नाही लौकिक जोडल्यामुळं. पूर्वीच्या वारकऱ्यांचा जर आदर्श डोळ्यासमोर ठेवायचा असेल तर त्यांचं आपण ते काय नियमाने वागले, त्यांनी विठ ज्यांनी विठ्ठल मात्रा घ्यावी त्यांनी पथ्य सांभाळावे, आपल्याला शा आपला धर्म सांगतं, आपल्या वारकरी संप्रदाय सांगतो. फक्त तो थोडासा पुढच्या वार आपल्या पिढीने आता जसं आपल्या मागच्या वाडवडिलांनी आपल्याला पुढं जो वारसा वाढून दिला, लावून दिला, त्या पद्धतीनं आपण आपली वाटचाल ही परमार्थाची चालू ठेवली पाहिजे. हा एक आदर्श मागच्या पिढीचा आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण हे अविरत कार्य आपण आदर्शपणे पुढं चालू ठेवावं.
ठकोजीबाबा मानकर, विठ्ठलबाबा सर्जिने, कोंडाजीबाबा डेरे, रामदासबाबा मनसुख, पंचकृषीतील अतिशय वारकरी जुन्या पिढीतली माणसं यांनी आज आपल्या पिढीसाठी रामराज्य जसं त्यावेळेस रामाने घा चालू केलं, रामाचं राज्य त्यावेळेस जसं झालं तसं ह्या लोकांनी राम जन्मोत्सव, रामाचंच मंदिर का तर राम राम करता काही प्रचिती काही अनुभव बाबांना आले होते, ठकोजी बाबांना. त्या रामाच्या याच्यातून त्यांनी ध्यासातून ते रामाच्या मंदिराचा जीर्णोद्धाराचं मनामध्ये ठेवून हा जीर्णोद्धार त्या काळात केला. एकोणीसशे बावन्न पासून आज ही परंपरा अविरत चालू आहे. ही आदर्श पुढच्या तरुण पिढीनं आपण ठेवला पाहिजे, कारण सत्संगाशिवाय समाधान नाही आणि अध्यात्माशिवाय प्रगती नाही. अध्यात्माला ज्याला ज्याची कास अध्यात्माची ज्याला कास आहे, अध्यात्माची ज्याला जोड आहे, तो माणूस कधी कुठेही चुकू शकत नाही. आणि आयुष्यामध्ये फक्त एकच समाधान जर असेल तर परमार्थ हा हे परमार्थ धन, परमार्थ हे असं धन आहे कधी न संपणारं धन आहे. हे पुढच्या पिढीनं, पुढच्या युवा पिढीनं याचा आदर्श ठेवून डोळ्यासमोर आपण पुढं हे कार्य चालू ठेवलं पाहिजे. आणि या माध्यमातून सर्व मुंबईकर मंडळी, गावातली ग्रामस्थ, पंचक्रोशीतली मुंबईकर मंडळी सर्व हिरिरीनं भाग घेतात. अतिशय साडेतीन दिवसापूर्वी गुढीपाडव्याला सप्ताह चालू व्हायचा बाबांच्या काळामध्ये, तो राम जन्माच्या दुसऱ्या दिवशी काला असायचा. अतिशय कठीण परिस्थितीत प्रतिकूल काळामध्ये आता गिरीशदादांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय कठीण परिस्थितीत त्या लोकांनी त्यावेळेस बाबांनी म्हणजे हे कार्य चालू केलं. बहात्तरचा दुष्काळ होता, त्या टायमाला लोक इथं येऊन भाजी भाकरी बेसन पिठलं भाकरीचा स्वयंपाक करून अन्नदानाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी केलेला आहे. ही अतिशय पवित्र जागा आहे. आणि ह्या ठिकाणी आलं का येतो मागचे एवढे कीर्तनकार येऊन गेले, कीर्तन करून त्यांची सेवा बजावून सर्वजण म्हटले इथं आलं का आम्हाला प्रसन्न वाटतं. ही एक साधना आहे, ह्या साधनेची इथं एक आपलं आजही बाबांचं इथं वास्तव्य आम्हाला जाणवतं. कधीही अडचण येत नाही, कधीही आम्हाला कुठल्या गोष्टीची असं कमतरता भासून देत नाही. म्हणजे एक थोडासा आम्हाला आशीर्वाद आम्हाला तो जाणवतो बाबांचा आणि आहेच बाबा आजी आणि त्यांचे सहकारी ज्यांनी ज्यांनी ह्या परंपरेला जी उभारी केली ती आजपर्यंत कधीही खंडित झाली नाही आणि ती पुन्हा आम्ही पुढं चालू ठेवणार आहे, ह्याच्यात तीळ मात्र शंका नाही.
या ठिकाणी विठू महाराज सर्जन यांनी सांगितले की ज्यांनी खरं तर हे राम मंदिराची स्थापना केली ते ठकूजी बाबा मानकर आजही या ठिकाणी हयात आहेत, त्यांची या ठिकाणी वास्तवता आहे असे त्यांनी या ठिकाणी आपल्या मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर माझ्या सभेत विकी मानकर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं की ते देखील या ठिकाणी या रामनवमीच्या उत्सवासाठी मुंबईवरून या ठिकाणी दरवर्षी येत असतात. पूर्वीचा राम जन्मोत्सव आणि आत्ताचा राम जन्मोत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो या संदर्भात त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊया.
निश्चितपणे हा जो राम जन्मोत्सव आहे, आता जो आम्ही पाहिलेला पूर्वीचा म्हणजे आमच्या आजी आजोबांच्या काळात, तर तेव्हापासून याच्यामध्ये जे लोकांचं सहकार्य होतं ते सहकार्य मात्र तसंच राहिलं आहे सुरुवातीपासून. पण जे पूर्वीच्या काळात आम्ही बघायचं म्हणजे जरी हा सप्ताह सुरू केला आहे आमच्या आजोबांनी, ठकोजीबुवा मानकर यांनी, तरी त्यांना जे ॲक्च्युली त्यांचं सामर्थ्य वाढवायला जे त्यांना सहकार्य लागलं ते आमच्या आजी राधाबाई मानकर यांचं, तर त्यांच्या सहकार्यामुळे कसं का होईना म्हणजे हा सप्ताह त्यांनी पुढे जोमाने सुरू ठेवला असं. आणि आता जर तुम्ही बघाल तर तेच ॲक्च्युली आम्ही सगळे जे आहेत म्हणजे जे आजोबांचे नातू आणि सगळे ॲक्च्युली मुलं एकत्रितपणे हा सप्ताह एकदम जोमाने सुरू करतात. ते दरवर्षीप्रमाणे एक आमचं हे आम्हाला एक वर्षभरासाठी एक आतुरता असते की आपला हा सप्ताह आहे आणि जायचंच आहे.
पूर्वी तुम्ही लहान होता तर लहानपणी या सप्त्यामध्ये आपण कशी मजा लुटायचा, कसा आनंद लुटायचा आणि आता कसा लुटताय?
म्हणजे त्याची मजा ती तशीच राहिली आहे, जी म्हणजे दरवर्षीप्रमाणे जन्मोत्सव करायचा, काला करायचा, मंदिराला प्रदक्षिणा, तसंच राहिलं.
त्याबाबत मी एक सांगू श सांगू इच्छितो की बाबांनी, आमच्या आजोबांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थिती, हे सांगायचं कारण कारण की आत्ता आम्ही सर्व गाव एकत्र येऊन हे करत असतो करतो, परंतु त्यावेळेस हे शेतामध्ये पंक्ती ब बसायच्या आणि आजोबा एकट्याने, सगळ्यांच्या सहकार्याशिवाय काहीच होत नाही, परंतु आजोबा एकट्याच्या जीवावर ते करायचे. तर मुंबईच्या मार्केटमधून, भायखळ्याच्या मार्केटमधून भाजीपाला किंवा एक देणगीदारांचं, उदार जे देणगीदाते होते, दाते जे होते, त्यांचं तिथून फ्रूटसुद्धा यायचं. विठ्ठलबाबा मांडे, विठ्ठलबाबा तांबे, गणपतबाबा बनकर ही मंडळी, ह्या मंडळींचं कोंडाजीबाबा डेरेंनी तर त्यांना वचन दिलं होतं आमच्या आजोबांना, जोपर्यंत माझा हा दे मी देहात या कुडीत प्राण आहे तोपर्यंत रामजन्माचं संध्याकाळचं आणि काल्याचं कीर्तन मी करेल. तर आमच्या लहानपणी मी पाहिलेलं आठवतंय की त्यांची ती ॲम्बेसिडर, त्यांनी ते घातलेल्या त्या खडावा आणि त्यांची ती तुकाराम महाराजांसारखी पगडी आणि ते चष्मा, बसून कीर्तन करायचे. परंतु माऊली माऊली आणि हे जे प्रेमळ, म्हणजे असं हे कीर्तन कुणाला नाव ठेवायचा विषय नाही, परंतु कुणी आलं म्हणजे नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता, हा अनुभव. आणि दहा दिवस हा सप्ताह चालायचा, गुढीपाडवा ते रामनवमीचा दुसरा दिवस. आणि आमच्या अंगणात, आमच्या घराच्या अंगणात मंदिराच्या शेजारी एक पुरुषभर उंचीची चूलखाना आधी खणली जायची. ते दोन दिवस आधी ते एक पिंप भरून सगळं धान्य, कडधान्य वगैरे भिजत ठेवलं जायचं. ती मजा आत्ता नाही, आता सगळं गॅसवरच्या भाकरी आणि परंतु एकी मात्र ती आहे. म्हणजे कालच एक प्रसंग असा आमच्या चर्चेतून तो त्याची पुनरावृत्ती उजळणी झाली की गॅसच्या बत्तीचा भडका उडाला आणि जे कीर्तनकार होते त्यांनी थोडंसं एक आवाज दिला की असं होता कामा नये. तर त्याच्यानंतर पुढच्या वर्षी आमच्या आजोबांनी कागदी वाड्यापासून कागदी वाड्यापासून बांबू लावून लाईट आणली आणि गैरसोय होऊन दिली नाही, कुणाची गैरसोय होऊन दिली नाही. हा कार्यक्रम कसा वटेल, का कार्यक्रम कसा चांगल्या प्रतीने होईल, नदीला पाणी असेल तर ट्रॅक्टरची सोय करायचे गावातल्या जुनरेबाई, तवलेबाई. आणि खूप अत्यंत म्हणजे हा कार्यक्रम म्हणजे भूषण आम्ही आमचं सांगतो असं नाही, एक प्रेमाचा ओलावा असल्यामुळे आज जे हे येतं ते आम्ही हँडवेल तर छापतोच आहे, व्हॉट्सअप वगैरे तर माध्यम आहे, पण न बोलवता येणारे. आणि तिसरी पिढी आत्ता अशी आहे की जी वर्गणी देते. आजोबांनी आजोबांनी चालू केलेली वर्गणी एकशे एक असू, एकावन्न असू, आत्ता जे काय देतोय. आणि सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे हा जो आता हा जो सभामंडप आहे आणि हे जे मंदिर आहे हे चौथं चौथ्यांदा हा जीर्णोद्धार झालेला आहे. आधी होतं अगदी छोटे खाणी होतं, आपापल्या परिस्थितीप्रमाणे बांधलं होतं. नंतर एक लाकडी खांब वगैरे चं असं एक मंदिर होतं, मातीतलं विटाचं बांधकाम, परंतु हरिपाठाला त्याची अडचण व्हायची फुगड्या वगैरे खेळताना. त्याच्यानंतर आजोबांनी जे मंदिर बांधलं सगळ्यांच्या सूचनेचा ते आदर करायचे, हे खांबाची अडचण होती आणि म्हणून त्यांनी भिंती बांधल्या आणि शेवटचं भिंतीला पाणी दिल्यावर त्यांनी <clears throat> प्राण सोडला. आणि त्यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन आणि त्यांच्या आशीर्वादाने त्यांचा आदर्शच ठेवून सगळ्यांच्या सहकार्याने भव्य दिव्य आणि असं उत्कृष्ट असं सभामंडप असलेलं दोन वर्षापूर्वी जीर्णोद्धार केला सर्वांच्या सह. आणि याचं सांगायचं म्हणजे दोन वर्षात हे मंदिर अत्यंत उत्कृष्टपणे सर्वांच्या सहकार्याने उप काय झालं उभारलं. त्याबाबत सगळ्यांचेच मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. आणि हा जो सभामंडप आहे, हे जे मंदिर आहे, हे इतकं आता इतकं हे झालंय काय म्हणून आपण स्ट्रॉंग मजबूत झालं की शंभर वर्षसुद्धा त्याला काय व्हायचं नाही. आणि याला आमचं संपूर्ण मानकरांचं काहीच नाही, कारण की संपूर्ण पंचक्रोशी बेळेआळी, सर्जिनवाडी, गोळेगाव, कबाडवाडी जे संपूर्ण पंचक्रोशी जे आहे, बळवाडी वगैरे, ह्या सर्वांच्या आम्ही कुणाकडे वर्गणी घेऊन पुस्तक मागायला गेलो नाही, परंतु उदार अन्नदाते आणि उदार दाते आजही शिल्लक आहेत आणि हाच बेसिक फरक आहे. तसं बघितलं तर परिवर्तन हा जगाचा नियम आहे. काळा काळानुरूप प्रसंग वेगळा वेगळा होतो, परंतु जो आनंद जो आहे तो मात्र तसाच आहे.
या ठिकाणी गीतेश मानकर अतिशय भावूक झाले होते. कैलासवासी ठकोजीबुवा विठोबा मानकर यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार केला. अनेक वर्ष हा सप्ताह करत असताना त्यांना अनेक अडचणी आल्या, परंतु त्या अनेक अडचणीवरती मात करून त्यांनी हा अखंड हरिनाम सप्ताह अविरतपणे चालू ठेवला आहे आणि हीच त्यांची यशोगाथा सांगत असताना हे मानकर कुटुंबीय आज या ठिकाणी अतिशय भावनिक झालेले, त्यांना खरं तर आनंद अश्रू अनावर या ठिकाणी झाले आहेत. कॅमेरामन प्रतीक पद्दिश, Ramesh Bele, I one news, Mankarwadi, Aldare.